मोदींच्या विकासाच्या सुपरफास्ट इंजिनला मावळची बोगी जोडा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आवाहन. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांशी प्रतारणा करणारे उद्धव ठाकरे हे खरे गद्दार आहेत. बाळासाहेबांच्या विचारांशी एकनिष्ठ असणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीरंग बारणे आणि त्यांचे सहकारी हे तर खुद्दार आहेत, अशी कोटी करत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी टीकास्त्र सोडले. मावळातील महाविकास आघाडीचा उमेदवार कोणत्या शिवसेनेत पैदा झाला, असा सवाल करत उबाठाच्या दुटप्पीपणावर त्यांनी बोट ठेवले. महायुतीच्या विकासाच्या सुपरफास्ट गाडीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे इंजिन आहे, त्याला मावळची बोगी जोडण्याचे काम मतदारांनी करावे, असे आवाहनही त्यांनी केले. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी पिंपरी चिंचवडमध्ये रहाटणी येथील कापसे लॉन्स येथे महायुतीचा कार्यकर्ता संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यात फडणवीस बोलत होते.
म्हणाले, मॉरिशस आज जिवंत आहे कारण मोदीजींनी आम्हाला कोविडची लस दिली, नाहीतर मॉरिशस जिवंत राहिला नाही. आणि असं सांगणारे शंभर देश आहेत, शंभर देश जे म्हणतात मोदीजींमुळे आम्ही जिवंत आहोत, आज हे शंभर देश मोदीजींच्या पाठीशी उभे आहेत. बंधू भगिनींनो, वैश्विक अशा प्रकारचं नेतृत्व आपल्याला लाभलं आहे. आणि म्हणून सांगतो, हे गल्लीची निवडणूक नाही, दिल्लीची निवडणूक आहे. आपल्याकडे जे नेते येतात गल्लीचंच भाषण करून राहिले, गद्दार, खुद्दार, खोके, टोके. या निवडणुकीमध्ये अप्पा बारणेंना दिलेलं प्रत्येक वोट हे मोदीजींना दिलेलं वोट आहे. ज्या क्षणी तुम्ही धनुष्यबाणाची बटन दाबता, अप्पांना मत तर मिळतंच, पण ते मत थेट मोदीजींना मिळतं, ते थेट या भारताच्या मजबूती करता या ठिकाणी मिळतं.
व्यासपीठावर खासदार श्रीरंग बारणे, भाजप महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ, रामटेकचे खासदार कृपाल तुमाने, माजी राज्यमंत्री विजय शिवतारे, बाळा भेगडे, आमदार महेश लांडगे, अण्णा बनसोडे, अश्विनी जगताप, उमा खापरे, माजी खासदार अमर साबळे, भाजपचे शहर अध्यक्ष शंकर जगताप, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाळासाहेब वाल्हेकर, शहर प्रमुख निलेश तरस, मनसेचे शहर अध्यक्ष सचिन चिखले, आरपीआय महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा चंद्रकांता सोनकांबळे आदी पदाधिकारी, माजी नगरसेवक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Pimpri Chinchwad.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.